नाही नाही, सन्माननीय कोणतेही न्यायमूर्ती असोत, प्रश्न आहे अठ्ठावीस टक्क्याचा. राज्य सरकारला हा गुंता सोडवता येणार नाही, कारण माननीय सर्वोच्च न्यायालयाने जयश्री पाटील विरुद्ध मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्यामध्ये दोन वेगवेगळ्या खटल्यांचा संदर्भ आलेला आहे. कायदे कायदे हे सरकारने केले म्हणून ते चांगलेच मानावेत असं गृहीत धरता येणार नाही, असं माननीय न्याय मुख्य न्यायमूर्ती चंद्रचूड साहेबांचा रेफरन्स आहे, माननीय न्यायमूर्ती खानविलकर साहेबांचा रेफरन्स आहे. आणि त्याच्यामुळं हे जे लेजिस्लेशन आहे हे लेजिस्लेशन परसे कसं इलिगल आहे, हे सरकारला हा आरक्षणच देता येत नाही कसं. हे जयश्री पाटील विरुद्ध मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य हे निकाल लागल्याच्या नंतर सर्वोच्च न्यायालयाचा कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट झाली, एकशे पाचावी घटना दुरुस्ती. एकशे पाचाव्या घटना दुरुस्तीनंतर सुद्धा आज सरकारला स्वतंत्र कॅटेगरी म्हणून मराठ्यांना आरक्षण देताच येत नाही डंके की चोट पे, कारण संविधान संमत नाही आहे. म्हणून आमचं असं म्हणणं आहे की सरकारने किती जरी हेराफेरी करण्याचा प्रयत्न केला, इकडे तिकडे करण्याचा प्रयत्न केला, तर मला असं वाटतंय की सरकारला गुंता सोडवता येणार नाही. ज्या प्रकारे पहिल्यांदा ऑर्डिनन्स घेऊन वापस गेले, ज्या प्रकारे दुसऱ्यांदा कायदा टिकवू शकले नाही, त्याच प्रकारे आता चौथ्यांदा जे आहे जयश्री पाटलाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाच्या नंतर सरकारची फजिती होईल. कारण आरक्षणाचं गलिच्छ राजकारण आता थांबलं पाहिजे. खुल्या वर्गातली एकही जागा कमी करता येणार नाही आणि मराठा हे कुणबी मराठा, मराठा कुणबी नाहीत हे थोरातांच्या जजमेंट नंतर सिद्ध झालेलं असल्यामुळे सरकारला ओबीसी म्हणून सुद्धा कुणब्यांमध्ये त्यांना देता येणार नाही.